शारदीय नवरात्रीतील नऊ रंग. नवरात्रीचे नऊ रंग पुढीलप्रमाणे आहेत. पहिला दिवस 22 सप्टेंबर 2025, वार सोमवार, रंग आहे पांढरा. दिवस दुसरा 23 सप्टेंबर मंगळवार, रंग आहे लाल, रेड. तिसरा दिवस 24 सप्टेंबर, वार आहे बुधवार आणि रंग आहे निळा, ब्ल्यू. चौथा दिवस 25 सप्टेंबर, वार आहे गुरुवार आणि रंग आहे पिवळा, येल्लो. दिवस पाचवा 26 सप्टेंबर, वार आहे शुक्रवार, रंग आहे हिरवा म्हणजेच ग्रीन. सहावा दिवस 27 सप्टेंबर, वार आहे शनिवार, रंग आहे राखाडी म्हणजेच ग्रे. सातवा दिवस 28 सप्टेंबर, वार आहे रविवार, रंग आहे केशरी, ऑरेंज. आठवा दिवस 29 सप्टेंबर, वार आहे सोमवार, रंग आहे मोरपंखी, पिकॉक ग्रीन. नववा दिवस 30 सप्टेंबर 2025, वार आहे मंगळवार, रंग आहे गुलाबी. सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.